हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आहे ना, दादू आत्ताच कॉलेजला गेलेला आहे आणि ना आता मी चहा वगैरे घेते. अजून आंघोळ नाही झाली, कारण की ना मला जास्त भूक लागली आता, त्याच्यामुळे मी ना पहिले चहा खारी खाते आणि त्यावर माझं पाणी पण गरम होते आंघोळ करायला. तर तो चालला आहे कॉलेजला, अजून गेला नाही. उघड लवकर दरवाजा, इतकं जोरात आपटून गेला. तेव्हा का तो स्कूटी बाहेर काढून ठेवते मम्मीला आणि मला जायला पार्लरवर, त्याच्यामुळं. आणि तो प्लॅटिना घेऊन जातो. चालू झाली तर बरी. चैन उघडीच आहे, चैन उघडीच आहे बॅगची वरची, त्याच्या एक मधली ती आडवी चैन उघडी. अरे उघडी आहे, पण जाऊ दे. मी ना आता चहा ठेवते. मला पहिले चहा खारी खाऊन घेते आणि पाणी पण गरम होत आहे, मग मी आंघोळ करते. त्याचे वही घरी राहिले तो आहे ना कॉलेजमधून आला घ्यायला.
संध्याकाळी एडिट करणार.
आहे, तुझ्या मित्राकडे लक्ष द्यायचं ना रे, त्याच्या वया घरी राहते.
संध्याकाळी एडिट करणार.
हा कर. कॉलेजला जाऊन परत आला वही घ्यायला.
गेट काय लावलं रे माझी?
माझी ना आता आंघोळ वगैरे झालेली आणि दूध पण घेऊन आलेले आणि मला ना आता पसारा आवरायचा आहे. बेडरूममध्ये ना इतका पसारा झालेला आहे, सगळे माझे कपडेच. तर काल आम्ही बाहेर गेलो, त्याच्यामुळे एक ड्रेस शोधता शोधता मी सगळं बॅगा उचकून ठेवल्या. तर हे ना सगळं आवरायचं आहे मला आता. चला, मी सगळे कपडे आणि ते आवरून घेते. माझं ना आता स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे आणि मम्मी ना कपडे धुते. मी ना आता इथे कॅमेऱ्याची बॅटरी ना चार्जिंगला लावते, कारण मला ना आज रील शूट करायचे एक दोन, त्याच्यामुळे ना मी कॅमेऱ्याची बॅटरी ना एकदा चार्जिंग करून घेते, म्हणजे कॅमेरा आपल्याला शॉपला सोबत न्यायला. मला ना रील शूट करायचे आहे. तर माझा आता मेकअप चालू आहे, सिम्पल मेकअप करणार आहे रीलसाठी. तर तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटतील रील्स, अपेक्षा गमे ID माझी, तर नक्की फॉलो करा. तर आहे ना माझ्या रील आहे ना सगळ्या मम्मीने शूट केलेल्या आहे कॅमेऱ्यामध्ये, तर तुम्ही नक्की बघा रील्स. तर माझा मेकअप झालेला आहे आता आणि आता मी रील शूट करते. कसा दिसतोय लुक कमेंटमध्ये सांगा. माझ्या स्टुडंटने केला आहे. कुठे कॅमेरा? कॅमेरा काढून.
वाढला वाटतं.
हां, कमी इकडं. तर आम्ही ना शॉपवर नाही ना मग शिकच आलेलो आहे 4 वाजता. आम्ही घरी आलो आणि परत कस्टमर आलं, त्याच्यामुळे मला परत जावं लागलं आणि मी आत्ताच आले शॉपवरनं. तर आता आहे ना 6:30 वाजले आणि मम्मीने ना, मी शॉपवर होते तर मम्मीने ना ही सगळी बेडरूम आवरायला काढली आहे. तर निम्मं झालं आहे आवरून, थोडंसं बाकी आहे. तर नेमकी आम्हाला पाणी पण आलं आहे नळाला, तर मम्मी पाणी भरते आणि पाणी झालं का मग आम्ही ना हे सगळं आवरून काढू आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला, तर आहे ना आता माझं जेवण झालेलं आहे आणि मम्मी ना जेवण करते अजून. आणि ना आम्ही इकडे झोपायची पण तयारी केलेली आहे. इकडे दादू आथरून टाकतोय आणि इथं आहे ना चिंगी पण येऊन झोपले माझ्यापाशी इथं. चिंगू, आय चिंगू, चिंगे बोल ना. ती बोलत नाही आता, तिला झोप आली. सगळ्यांना गुड नाईट म्हण. Good night, bye bye. चावू राहिली ती. Bye bye. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.